कुंभमेळा आढावा बैठक नाशिकमध्ये सध्या सुरू आहे. कुंभमेळ्याच्या शाही स्नानाच्या तारखांची घोषणा या बैठकीनंतर केली जाणार आहे. तेरा आखाड्यांचे प्रत्येकी दोन महंत, trimbakeshwar आणि नाशिकचे प्रत्येकी दोन महंत आणि दोन्ही ठिकाणांचे purohit sanghaचे अध्यक्ष कुंभमेळा मंत्री girish mahajan, dada bhuse, narhari zirwal यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक पार पडतीये. कुंभमेळा नियोजनाच्या दृष्टीनं आजची बैठक महत्त्वाची आहे, कारण सर्वच आखाड्याच्या साधूंना निमंत्रित केल्यानं आजच कुंभमेळ्याच्या तारखा जाहीर होणार आहेत. तर बैठकीआधी कुंभमेळा मंत्री girish mahajan यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
जसा kushavarta आहे, कारण kushavarta अतिशय छोटा कुंड आहे आमचा. परंपरा अशी आहे की त्या ठिकाणी सर्व स्नान होतात आणि म्हणून एक वेगळा ghat, एक वेगळा ठिकाण स्नानासाठी त्या ठिकाणी करावं असं त्यांनी सुचवलेलं होतं आणि सर्व साधू महंतांनी त्याला मान्यता दिली, त्यांनी जागा दाखवली. त्यानंतर आपण त्या ठिकाणी तो निर्णय घेतलेला आहे. मला वाटतं काही आखाड्यांनी त्याला विरोध केलेला आहे. मला वाटतं पण आज अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा प्रश्नसुद्धा निकाली निघेल. माननीय मुख्यमंत्री मोदींनी अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत, काय त्यांना किंमत असेल ती काही किंमत काही प्रमाणामध्ये tdr हा देऊन जमीन मालकांशी चर्चा करून हा तात्काळ सोडवावा असे आदेश दिलेले आहेत.